की टीवी न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी निकालात प्रामुख्यानं जर बघितलं तर महाविका महायुतीला जवळजवळ दोनशे तीस जागा या निमित्तानं मिळाले पण महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं या सर्वसामान्य लोकांच्या भावना होत्या त्या भावनेच्या माध्यमातून महायुतीला मोठ्या प्रमाणावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असं सर्वसामान्य लोकांच्या आज या निमित्तानं आवाज होता की त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असं वाटत नव्हतं पण नेमकं काय घडलं काय नाही आणि या निमित्तानं महाविका महायुती महाविकास आघाडीची जी काही आमची पिछाडी झाली ती त्या माध्यमातून जवळजवळ महाराष्ट्रातच या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या बाबतीत सर्वसामान्य लोकांच्या साक्षकता निर्माण झालेली आहे आणि मग जत विधानसभेचं जर बघितलं तर गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं या जत विधानसभेच्या जी काही कामं होती ती कामं हो प्रामुख्यानं मांडली त्याचबरोबर या जत विधानसभेच्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रश्न के प्रश्न मांडला त्याचबरोबर प्रामुख्यानं जो कायमसोर बिदुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता या तालुक्याची ओळखच या निमित्तानं या गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हा पुसण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं केला आणि आज त्याला बऱ्यापैकी यश आहे अशी परिस्थिती असताना एकीकडं पाणी एकीकडं एक विकास काम एकीकडं एक संपर्क अशा पद्धतीचं असताना देखील या निकालाच्या बाबतीत सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बाबतीत मतदारांच्या बरोबरच आमची मी साक्षरता या निमित्तानं आम्हाला निर्माण झाली प्रामुख्यानं जी काही गावं सहा गावं मला लिडिंग मिळालं त्या सहा गावांच्या लिडिंगच्या बाबतीत जर चव बोलायचं झालं तर ते लिडिंग नाम मात्र आहे आणि जिथं खऱ्या अर्थानं आम्हाला लिडिंग मिळायला पाहिजे होती अशी जवळजवळ या तालुक्यातली एक साधारणतः सदुसष्ट अशी गावं होती की तिथं प्रामुख्यानं आम्हाला लिडिंग मिळणं क्रमप्राप्त होत मग आमचं दरीबडचे असू दे उमदी असू दे बालगाव असू दे बोळवंडगी असू दे त्याचबरोबर संख असू दे याचबरोबर हे भिवर्गी असू दे तिकोंडी असू दे कोणतं बोबलात गिरगाव त्याचबरोबर या रावळगुंडवाडी असेल वाळेखिंडी असेल शेगाव शेगा। त्याच्यानंतर इकडं परत आल्यानंतर मेंढीगिरी उंटवाडी भोजानवाडी उमराणी या ठिकाणी खऱ्या अर्थानं बेळुंकी या ठिकाणी प्रामुख्यानं आमच्या सुद्धा प्रॉपर बाबतीत बाबतीतसुद्धा आम्हाला लिडिंग मिळणं क्रम प्राप्त होतं पण अशा बाब अशी जर हे जर निकाल बघितले तर खऱ्या अर्थानं हे निकाल धक्कादायक धक्का देण्यासारखे निकाल आहेत आणि गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने या तालुक्यातले प्रश्न मांडले ज्या तालुक्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला त्या अनुषंगानं या, या निवडणुकीचा जर निकाल बघितला तर एकतर्फी निकाल लागलेला आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं आहे आणि जी काही यंत्रणा ज्या ई ई व्ही एम मशीनच्या बाबतीत आमची या निमित्तानं शासन आणि अशा पद्धतीत या तालुक्यातला हे लोकशाहीला का लोकशाहीला या महाराष्ट्रात काळीमा फासण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं की जिथं जिथं महायुतीच्या उमेदवार आहेत तिथं तिथं सरासरी जर बघितलं तर एकाच म्हणजे सिक्वेन्सली त्यांना मतं पडलेली दिसत आहेत आणि जे काही लिडिंग आहे ते लिडिंग साधारणतः सदी छत्तीस ते अडतीसच्या आसपास सर्वसामान्य सगळीकडे आपल्याला बघायला मिळते पण हे जर अशा पद्धतीचं जर होणार असेल तर या लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या माहितीच्या माध्यमातून झालेलं आहे त्याचबरोबर जे आपले बी जे पीची सत्ता या केंद्रात आहे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं आहे कारण गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जतमधला जर संपर्क बघितला तर खऱ्या अर्थानं ही निवडणूक एकतर्फी माझा विजय होणं अपेक्षित होतं पण आज तसं घडलेलं नाही जे चार दिवसात उमेदवार आले त्यांचा आज या निमित्तानं विजय होतोय हे खऱ्या अर्थानं या सर्वसामान्य जत तालुक्यातल्या जनतेला या मतदारांना पटलेलं नाही आहे आणि याच निमित्तानं या आम्हाला याच्या पद्धतीचा योग्य तो न्यायालयीन लढा या निमित्तानं आम्ही पुढच्या काळात करणार आहोत हे तुम्हाला पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका